माजी नगरसेवक संजय कोळी आणि जागृती नवरात्र महोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना पोचपावतीचं वाटप करण्यात आलं.
प्रभाग क्रमांक 3चे माजी नगरसेवक संजय कोळी मित्रपरिवार आणि जागृती शिवजन्मोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरलेल्या लाभार्थी महिलांना मान्यवरांच्या हस्ते पोहोचपावतीचं वाटप करण्यात आलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप महिला आघाडीच्या अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, राजकुमार पाटील, संजय कणके, राजू गायकवाड, राजाभाऊ काकडे, सिद्धू गुब्बॅडकर, विश्वनाथ आमणे, सुभाष एळमेली, अजित गायकवाड, धोंडीबा हिवारे, अशोक भिसे, सिद्धराम बोराळे, विरेश गुंदगे, माजी नगरसेवक प्रमोद काशीद, राजू भिंगारे, बाळासाहेब अळसंदे, DYSP Shrikant Kamble, Shridhar Hande, Shafiq Tamboli, Santosh Shete, Vitthal Atte, Prabhakar Atekar, Shivkumar Algi, Raju Bandgar, Anil Bhosale यांची प्रमुख उपस्थिती होती. या अंतर्गत 350 महिलांना पोहोचपावतीचं वाटप करण्यात आलं. याशिवाय याच महिलांमधून सोडत पद्धतीनं 5 महिलांना पैठणी साडी भेट देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याशिवाय उपस्थित 350 महिलांच्या वतीनं आमदार विजयकुमार देशमुख आणि शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांना राखी बांधून औक्षण करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती माजी नगरसेवक संजय कोळी यांनी दिली.
जागृती मंडळाच्या वतीने आणि संजय कोळी मित्र परिवाराच्या वतीने 450 फॉर्म या ठिकाणी भरून घेण्यात आले आहेत. त्यामध्ये 380 फॉर्म या ठिकाणी पात्र झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी सत्कार व्हायला पाहिजे. त्या माझ्या माता बहिणींना काहीतरी या शासनाच्या योजनेतून लाभ मिळाला पाहिजे हे उद्देश ठेवून आम्ही या ठिकाणी फॉर्म भरून घेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज या माता बहिणीचा पोचपावती म्हणजे अंगणवाडी सेविका आम्ही आणि देशमालक कार्यालय पूर्ण जे फॉर्म भरलेलं आहे ते फॉर्म पात्र झाल्यानंतर 380 लोकांच्या खात्यावर या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. आज 15 लोकांना झालेले आहेत, बाकीच्या सगळ्या लोकांना या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत.
केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे, तेव्हा महिलांना सक्षम बनवण्याच्या हेतूनं शासनाच्या विविध योजना कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. अधिकाधिक महिलांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी केलं.
या कार्यक्रमानिमित्ताने इथं उपस्थित आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनामध्ये जेव्हा जाहीर झालं, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब असू द्या, आमचे नेते लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, या राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अजितदादा पवार या सगळ्यांनी मिळून एक योजना आणल्या. आपल्या सगळ्या महिलांसाठी, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या बहिणीसाठी आपल्या संसारामध्ये हातभार लागावं म्हणून त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणल्या. असल्यापासून प्रभाग क्रमांक 3 मध्ये भारतीय जनता पक्षाचं बी रोवलं गेलं आणि आज भारतीय जनता पक्षाचं एक वटवृक्ष ह्या प्रभागातून निर्माण झाला. कुठलंही निवडणूक असू द्या, महानगरपालिकेचं निवडणूक असू द्या, आमदारची असू द्या किंवा खासदारचं निवडणूक असू द्या, आपण भरघोस मतं घालून भारतीय जनता पार्टीमागच खंबीरपणे तुम्ही राहता, त्या आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य त्याच्या पाठीमागे राहता.